महाशिवरात्री निमित्ताने जय बाबाजी व एरंडोल शहर भक्त परिवाराने केले दहा टन उसाच्या रसाचे वाटप. जय बाबाजी भक्त परिवार एरंडोल शहर व शिवभक्त यांच्या संयुक्त विद्यमानाने महाशिवरात्री निमित्ताने भाविकांना दहा टन उसाचा रस वाटप करण्यात आले. या कामी जय बाबाजी भक्त परिवाराचे जिल्हाध्यक्ष संजय पाटील उर्फ संजय बाबा मराठे खेडेकर व जय बाबाजी भक्त परिवार एरंडोल शहर यांच्या संयुक्त विद्यमाने संपन्न झाला. यावेळी एरंडोल शहर तालुका भाविक भक्तांनी फराळाचा स्वरूपात उसाचा रसाचा आस्वाद घेतला. यावेळी एरंडोल तालुका सेवक भरत महाजन, काशीनाथ महाजन, पंकज महाजन, पिंटू महाजन, छोटू मिस्त्री, गणेश मिस्त्री, हिरालाल महाजन, भोला पवार उपस्थित होते. तर गोंडगाव तालुका भडगाव येथे सायंकाळी बाबाजी आश्रमात महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. Divya Maharashtra News करिता सतीश पाटील, एरंडोल.
आपल्या जय बाबाजी भक्त परिवार एरंडोल शहर या व ग्रामस्थ व शिवभक्त यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या एरंडोल शहरात आज महाशिवरात्र निमित्ताने अ, शिवभक्तांसाठी व ग्रामस्थांसाठी अ, उसाचा रस जय बाबाजी भक्त परिवारामार्फत वाटप करण्यात येत आहे आणि दहा टन कमीत कमी दिवसभरात आपल्याला ऊस लागणार आहे. जय बाबा.